नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना बऱ्याच लोकांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत, परंतु तुमच्या खात्यावरती का जमा झाले नाहीत याची मुख्य कारणे आज आपण जाणून घेणार आहोत. आपण जसा सकाळी व्हिडिओ अपलोड केला तसेच त्या तालुक्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत, परंतु बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत, तर का आलेले नाही याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच इतर अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आजपासून जे आहे तर ते पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. यामध्ये सर्वात आधी जे नवीन लाभार्थी आहेत, बघा काळजीपूर्वक ऐका, सर्वात आधी ज्यांना पहिला हप्ता आज मिळतोय अशा लाभार्थ्यांना, काही लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहेत. तसेच काही लाभार्थ्यांना आत्ता डी बी टी ज्या ज्या व्यक्तींची ॲक्टिवेट झालेली आहे अशा लाभार्थ्यांना सर्वात आधी पैसे मिळालेले आहे. तसेच काही तालुक्यांची माहिती देखील हाती येते आहे, जसं की पुणे पुणे तालुका या विभागामध्ये तसेच पुण्याच्या आसपासची जी गावं आहेत यामध्ये दुपारी एक वाजता बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत अशी माहिती मिळते आहे. तसेच इतर लाभार्थ्यांना देखील लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला जर पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला मेसेज येणार नाही. होय, बऱ्याच लाभार्थ्यांना मेसेज येणार नाही, त्याची मुख्य कारणे देखील आहेत. कारण एक तारखेपासून यू पी आयमध्ये नवीन बदल केल्यामुळे व नवीन एक्सपेरिमेंट चालू असल्यामुळे लाभार्थ्यांना जे आहे यू पी आय लाभार्थ्यांना थोडा प्रश्नांना सामोरे जावं लागत आहेत, थोडे छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत आहेत, तर त्यामुळे तुम्हाला मेसेजेस येणार नाही. परंतु तुम्ही जे आहे तर ते बँकेच्या ऑफिशियल ॲपवरती किंवा जर तुमचं गुगल पे चालत असेल तर तिथे देखील चेक करू शकता. बऱ्याच बँकांची सर्व्हर डाऊन आहेत, त्यामुळे जे आहे तर ते तुमच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत की नाही हे जे आहे तर ते दाखवत नाही आहे. त्यामुळे काहीही चिंता करू नका, तुम्हाला देखील पैसे येणार आहे. आता तुम्हाला पैसे आले आहेत की नाही हे कसं बघायचं याचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा, लवकरच आपण त्याचा व्हिडिओ जो आहे तर तो पोस्ट करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला तुम्हाला पैसे या महिन्याचे आले आहेत की नाही हे लगेच चेक करता येईल. जरी तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही तरी सर्व्हरवरती जर पैसे दिसत असेल तर तुमच्या बँकेचा इश्यू आहे आणि लवकरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला पैसे कसे चेक करायचे याविषयीचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तो व्हिडिओ तयार आहे आणि लवकरच या व्हिडिओच्या नंतर तो व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. त्यामुळे त्या नोटिफिकेशन पाहण्यासाठी म्हणजे त्या व्हिडिओला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.